शेतकरी मित्र नमस्कार. आज दिनांक आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आपण अ, औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे एका ठिकाणी आता प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहे.
जत.
तर या प्लॉटमध्ये आंब्याची लागवड करायची अस- आहे. तर आपल्यासोबत आता शिंदे साहेब आणि कोडक अ, सर अ, हे दोघं आहेत. तर मागच्या एक अ, पाच सात दिवसापूर्वी ते आपल्या इथे नर्सरीला आणि बागेला भेट देण्यासाठी अ, आले होते.
हो, आले होते.
तर यांनी आता नवीनच क्षेत्र घेतले, त्यांना अ, सरांना अ, साहेबांना नवीन लागवड करायची होती. त्यासाठी सर आणि साहेबांना दोघं आपल्या नर्सरीला भेट आले होते. मग त्यावेळेस सर आपली काय काय चर्चा झाली होती? प्रथम आपली ओळख सांगा.
अ, माझे नाव दादासाहेब तुकाराम शिंदे, मुक्काम पोस्ट औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी आर्मीमधून रिटायर्ड झालो. नंतर मला एक शेतीची आवड म्हणून मी पहिल्यांदा सर्वप्रथम जमीन घेतली आणि एक जमीन आंबा लावायचं मी हे केलं. मी भरपूर नर्सरी बघितल्या, बरं मी सई नर्सरी एकत फोर या ठिकाणी जाऊन मी भेट दिली. मला तिथलं त्यांचं सर्व काही पटलं. मग त्या साहेबांना म्हणलं की आमच्या जिमनीची एकदा तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट करा म्हणताना त्यांनी आम्हाला पाच सहा दिवसानंतर आज त्यांचा योगायोग मिळाला. ते आले, माझ्या पूर्ण जिमनीची लेवल म्हणजे जिमनीचे न- परीक्षण केलं मातीचं वगैरे, आणि त्यांनी मला एक माझ्या लाखो रुपये खर्चापासून वाचवण्यासाठी हे म्हणले, शाडू मातीच्या जाग्याला तुम्ही आंब्याची लागवड करू नका. तिने आम्हाला माझं दुसरं क्षेत्रात दाखवलं दोनशे फुटावर, तिथं योग्य होईल म्हणून सांगितलं. तर त्यामुळं मी त्यांचे बहुत बहुत सुरतचे आभारी आहे. आणि क- आता मी त्या
तर ज्यावेळेस तुम्ही आपल्याकडे आला होता त्यावेळेस आपली चर्चा झाली, कारण की आपल्या नर्सरीमध्ये जे जे कोण शेतकरी येतात नवीन आंबा लागवडीसाठी किंवा कोणत्याही पिकासाठी, आपला पहिला प्रश्न असतो की तुमची जमीन कशी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी विचार की तुमची जमीन कशी आहे, त्यावेळेस अं, तुम्ही मला सांगितलं होतं, साईडला घेऊन सांगितलं होतं की त्यात थोडेफार चुनखडीचं अं, प्रमाण आहे.
हो. हो, विचारलं. प्रमाण आहे,
मग त्यावेळेस मी तुम्हाला काय सजेस्ट केलं होतं?
नाही, तेव्हा तुम्ही सांगितलं की चुनखडीमध्ये आंबा कसं आहे की येऊ शकत नाही,
येऊ शकत नाही,
हा हा हा
येतो पण कसं आहे त्याची वाढ होणार नाही, प्रमाणात कसं आहे पेक्षा जास्त वाढ होणार नाही
वाढ होत नाही,
हा
आणि कसं आहे जो काही पैसा जाणार आहे तो वेस्ट जाणार आहे
हा.
वेस्ट जाणार आहे.
असं आहे. त्याच्यापेक्षा
मग ते चेक करण्यासाठी तुम्हाला मी काय सल्ला दिला होता?
हां, त्या ठिकाणी कसं आहे की चार पाच ठिकाणी खड्डे ते काढा
हा.
काढा.
शेतामध्ये तुमच्या, आणि कसं आहे तीन फूट चार फूट असे खड्डे काढा, त्यातली माती माझ्याकडे घेऊन या, नाही तर मी इकडे येतो असं तुम्ही म्हणलं.
हा. हम्म. हा.
त्यानुसार कसं आहे आम्ही खड्डे काढले, जवळ बारा तेरा खड्डे काढले या ठिकाणी, सामान्यपणे तीन चार फुटाचे खोल खड्डे काढले आणि त्यातल्या त्याच्यामध्ये कसं आहे की शाडू जास्त आहे ना.
हा. बर, मग त्यात तुम्हाला काय जाणवलं?
शाडू जास्त प्रमाण जास्त.
शाडू जास्त आहे. तर आता आपण बघितलं, त्यांना आपण सजेस्ट केलं की स- सरांनी मला सांगितलं की अं, थोडीफार चुनखडक आहे. आता थोडीफार म्हणजे नक्की किती हे आपण कोणताच मनुष्य तोंडी सांगू शकत नाही. मग त्यासाठी बरेच जण सॉईल टेस्ट करतात. सॉईल टेस्ट करताना पण जमिनीचा रिपोर्ट म्हणजे सॉईलचं जो आपण सॅम्पल देतो ते सॅम्पल कुठलं द्यायचं कसं द्यायचं त्याची आपल्याला आयडिया नसते किंवा रिपोर्ट कितपत खरे येतील.
हो.
कारण आपण आता रिसेंटली जी घटना बघितली अं, सांगलीतली की अं, एकच ब्लड सॅम्पल होतं, त्यांनी चार लॅबमध्ये टेस्ट करायला दिलं आणि प्रत्येकाचे रिपोर्ट वेगवेगळे आले.
साखरेसाठी दिले, कोणी दोनशे अडीचशे चारशे साडेचारशे पर्यंत एकदा सांगितलं, तसा प्रकार बराच होऊ शकतो. मग त्यांना आपण सांगितलं की तुम्ही खड्डे घ्या, खड्डे काढून त्याचा एकदा फोटो काढा, व्हिडिओ पाठवा किंवा कशा ते मला त्यांनी सांगा. तर आता त्यांनी इथं खड्डे घेतलेत. आता हा हा खड्डा घेताना त्यांची इथं पाईपलाईन फुटलेली आहे. तसे त्यांनी जवळ किती तेरा चौदा खड्डे घेतले ना, हे असे पूर्ण प्लॉटमध्ये त्यांनी तीन तीन चार चार साडेचार फुटापर्यंतचे असे खड्डे घेतलेत.
हो.
आणि खड्डे घेतल्यानंतर आता इथं त्यांना असं आता आपल्याला दिसतंय हे पूर्ण जे आहे
शाडू
जे आपण शाडू माती म्हणतो किंवा चुनखडक म्हणतो, हे पूर्ण असे त्या जमिनीमध्ये खडे म्हणा किंवा पूर्ण जास्तीत जास्त चुनखडक मिश्रित जमीन आहे. त्यामुळे ह्यांनी इथं जर समजा आता लागवड केली असते तर शंभर टक्के तुमचं, तुम्ही जसं आता म्हणलं की लाखोचं नुकसान शंभर टक्के झालं असतं.
झालं
त्यासाठी कोणतंही फळ पीक लावताना जमिनीची निवड ही अत्यंत महत्त्वाची आहे.
आहे,
त्यासाठी आपण प्रत्येकाला सांगतो की तुमची जमीन अगोदर चेक करा, कारण ज्यावेळेस तुम्ही सांगता आमच्या जमिनीत चुनखडक नाही, पण चुनखडक वरती नसते आणि खाली जास्त असते, तर त्यावेळेस मग झाडाचं काय होतं, सुरुवातीला वाढ होते बऱ्यापैकी, आणि ज्यावेळेस चुनखडीमध्ये मुळी जाते त्यावेळेस झाड जळून जातं किंवा शेंडे करपतेत, शेंडे पिवळे होते, वरून डिंक्या येत्यासारखं होतं आणि रोपं खराब होते.
जास्त असते. बरोबर.
तर आता शिंदे सरांना आपण सजेस्ट केलं की बाबा तुमची माळा जमीन असू द्या, तर तिकडे सरांचा त्याचकडे माळा साईडला आपण तिकडं प्लॉट आहे, तर आता सध्या तिकडं लागवड करण्याचं ठरलं आहे. तर सर तुम्ही किंवा सर या इकडे जरा, तर तुम्ही जे नवीन लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही जमिनी निवडीबद्दल काय सांगाल, आता तुमचा अनुभव?
जमिनीच्या निवडीबद्दल सांगायचं म्हणजे आम्हाला सुरज साहेबांना गाईड केल्याप्रमाणे जेवढी तुमची मुरमाची जमीन आहे आणि खडकाळ जमीन आहे त्याच्यात आंबा योग्य रीतीनं ग्रोथ करू शकतोय आणि त्याला जमीन ओबड खाबड असली तरी बी चालेल म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे.
हा,
तरी लेवलिंगला खर्च करू नका.
विनाकारण लेवलिंगला खर्च
मी आता केलेला खर्च आहे ते सुरज साहेबांना आम्हाला सांगितलं, तुम्ही आता जे केलं आहे बरं. आता तुम्ही शेतकरी मित्रांना मी असं सांगणं एकच आहे की खडकाळ जमिनीमध्ये फक्त आम्हाला दोन ते अडीच फूट चारी खोदायचे आणि त्याच्यात तुम्ही आंबा बिंदास्त लावा आणि ग्रोथ चांगला होईल.
चांगला होईल. तर सरांनी आता इथं आता मोठं व्याप काढले, आधी आर्मीत सर्व्हिस केली आहे, रिटायर झाली, तर आता त्यांना शेतीची आवड आहे आणि ती आता आंबा लावणार आहेत. तर त्यांच्यासाठी आपल्या सई नर्सरी किंवा सई ॲग्रोकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला लागेल ते जे गायडन्स आहे, मार्गदर्शन ते आमच्याकडून भेटेल याची हमी देतो.
रुपये हो हो, येस, धन्यवाद.
धन्यवाद.